मोकळा सुटसुटीत व्यवस्थित वाफवलेला, भरपूर बटाटे आणि हिरवी मिरची सहित चविष्ट साबुदाणा हा कोणाला नाही आवडणार? लहान मुलांना तर खूप आवडतो. आम्ही तर लहानपणी आईला किंवा आजीला एकादशी किंवा इतर उपवास असला तर त्या दिवशी साबुदाणा हा ठरलेला असायचा. मग आमचा पण हट्ट असायचा की आम्ही पण उपवास करणार किंवा आम्हाला त्या बदल्या साबुदाणा खिचडी पाहिजे म्हणजे पाहिजे. मग साबुदाणा खिचडी बनवली की खायला भेटायची. इतर पदार्थापेक्षाही खूपच वेगळी चव असते साबुदाणा खिचडीची. बऱ्याच जणींची शिकायत असते की उपवास तर धरायचा आहे, पण उपवास धरल्याच्या नंतर साबुदाणा खिचडी खाल्ली की पोटदुखी किंवा पोट बिघडण्याचे प्रमाण जास्त होते. मला इतकंच सांगायचे की साबुदाण्याने पोट दुखते किंवा पोट बिघडते असे काही नाही, तो बनवण्याच्या पद्धतीने पण होऊ शकते. मी आज अशा पद्धतीने बनवणार आहे की खाल्ल्यावर पण आराम आणि पचण्यास पण हलकी. आजची रेसिपी आहे साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडीसाठी 4 ते 5 तास साबुदाणा भिजला पाहिजे. साबुदाणा भिजून व्यवस्थित फुलला पाहिजे. साबुदाणा 1 ते 2 तासात व्यवस्थित भिजत नाही, आपल्याला तो भिजल्यासारखा वाटतो आणि आपण तो बनवतो. जेव्हा तो तसाच बनवतो त्यानंतर मग आपण खातो. खाल्ल्यानंतर काहीच होत नाही, हळूहळू पोटामध्ये त्याची प्रक्रिया चालू होते. मग आपले पोट दुखायला सुरुवात होते, ॲसिडिटी किंवा डोके जड पडणे. मग आपण म्हणतो की हे सगळं साबुदाणा खाल्ल्यामुळे झाले. त्यासाठी साबुदाणा हा 3 ते 4 तास व्यवस्थित भिजला पाहिजे. इथे मी 2 बाउल कच्चा साबुदाणा घेतला आणि वापरातल्या पाण्याने 2 वेळेस धुणारे आणि तिसरी पाणी ही पिण्याचे घेणारे, कारण साबुदाणा धुतल्याने साबुदाण्यावरची घाण सगळी निघून जाते. तो स्वच्छ झाल्याने साबुदाणा एकदम फ्रेश आणि पांढरा शुभ्र चकचकीत दिसेल. साबुदाणा तर स्वच्छ धुतला, आता त्यावरती 4 ते 5 तासासाठी झाकण लावून ठेवायचे. साबुदाणा व्यवस्थित भिजून मुरला पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा भिजवला तर साबुदाणा व्यवस्थित बनतो आणि तो पोटासाठी घातक पण होत नाही. 4 ते 5 तास असेच झाकण लावून ठेवायचे आणि उघडण्याची घाई गडबड करायची नाही. साबुदाण्याला आता 4 ते 5 तास झालेत, आता त्यावरचे झाकण काढायचे. कसा मस्त साबुदाणा भिजून तो किती फुलला आहे. व्यवस्थित भिजल्याने तो तिप्पट पण झाला आणि वजनाला हलका हलका पण झाला. अशा पद्धतीने जर साबुदाणा मुरला तर पोटासाठी पण घातक होत नाही आणि चवीला पण खूप भारी लागतो. साबुदाणा तर व्यवस्थित भिजला, आता तयार करायचा. इथे तयार करण्यासाठी साहित्य घेतले: तेल, कट केलेले 2 बटाटे, मिरचीचे काप, 1 बाउल जाडसर शेंगदाण्याचं कूट, 2 बाउल साबुदाणा आहे त्याप्रमाणे 1 बाउल शेंगदाणा कूट. शेंगदाणा कूट हे जाडसर घ्यायचे. जाडसर घातल्याने साबुदाणा मोकळा सुटसुटीत होतो आणि बारीक कूट घातल्याने तो चिकट होतो. मीठ आणि बारीक वाटलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची ही आपल्या आवडीनुसार घालायची आहे. कोणाला जास्त आवडते तर कोणाला कमी आवडते, आपापल्या आवडीनुसार.
साबुदाण्यामध्ये साहित्य खालीच मिक्स करायचे, त्यासाठी साबुदाणा अर्धा काढून ठेवला, कारण इतका फुलला आहे तर त्यामध्ये साहित्य मिक्स होणार नाही. प्रथम शेंगदाणा कूट, हिरवी मिरची आणि चवीपुरते मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचा. सर्व मिश्रण हे एकत्रित एकजीव झाले पाहिजे. खाली सर्व साहित्य मिक्स केले. आता साबुदाणा फ्राय करायचा. त्यासाठी गॅस ऑन करून त्यावरती कढई ठेवायची. त्यामध्ये मीडियम तेल घालायचे, कारण बटाटे व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे आणि बटाटे व्यवस्थित वाफले की खिचडीही मस्त लागते. कढईतले तेल पण गरम झाले. बटाटे वाफवताना त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे, कारण बटाटे पटकन वाफतात. बटाटे हे व्यवस्थित वाफले. त्यामध्ये आता मिक्स केलेला साबुदाणा ॲड करून 5 ते 7 मिनिटे फ्राय करायचा. फ्राय केली की त्यावरती 3 ते 4 मिनिटे झाकण लावून ठेवायचं. खालचा गॅस कमीच करायचा, कारण तो व्यवस्थित वाफला जाईल. साबुदाणा हा वाफवल्यामुळे मस्त झाला, मोकळा सुटसुटीत. अशा पद्धतीने साबुदाणा तयार केल्याच्या नंतर पोटाला पण पचण्यास मदत होते. तुम्ही हा साबुदाणा दह्यासोबत सर्व करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.